धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकरांचे म्हणजे औरंगजेबाचे गोडवे गाणाऱ्या विधानसभा सदस्य अबू आझमी यांचा आम्ही निषेध करतो. अबू आझमींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय आक्रमकपणे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली आहे. याबाबत निवेदन करताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आणि त्यांच्या शौर्याला आपण मानाचा मुजरा करतो. अबू आझमी सारखी माणसं शरीरानं भारतात राहत असली तरी मनानं मोगलाईतच जगत आहे. त्यांना देशाच्या इतिहासाशी, संस्कृतीशी कसलंही देणं घेणं नसून औरंगजेब कसा शासक होता हे जगाला माहीत असून औरंगजेब क्रूरकर्मा होता, तो कसला उत्तम प्रशासक, अशा राक्षसाची भलामण करणाऱ्या पिलावळीचा आम्ही धिक्कार करत असल्याचं सांगितलं. अबू आझमीवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंदवावा अशी मागणी करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अबू आझमींनी कितीही माजोरडी विधानं केली तरी त्याने इतिहास बदलणार नाही, कारण हा इतिहास मराठ्यांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा असल्याचं सांगितलं. 9 वर्षात 69 लढाया जिंकणारे शंभूराजे हे महापराक्रमी होते, उत्तम प्रशासकही होते. औरंगजेबाचा खोटा इतिहास सांगण्यापेक्षा संभाजी महाराजांचा खरा इतिहास अबू आझमींना शिकावा असं सांगत देशधर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था या ओळीनं उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनाचा समारोप केला. संतोष देशमुख हत्येच्या 2 महिन्याच्या कालावधीनंतर त्यांच्या हत्येचे काही फोटो समोर आले. या फोटोनंतर संपूर्ण महाराष्ट्रात रोष व्यक्त केला जातोय. अशातच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून आज ठाण्यातील टेंभीनाका परिसरात वाल्मिक कराडच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. क्रूरपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही तर त्या माणसाला मोकाट सोडत असू तर ही सत्ता काही कामाची नाही. भर चौकात त्याला फाशी द्यायला हवी. ज्या पद्धतीनं नियतीला लाजवेल अशा पद्धतीनं कृती वाल्मिक कराड आणि मंडळीनं केली आहे, लघुशंका केली आहे, त्याचा तो पार्टच कापून टाकायला हवा असं यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं.
आहे पुतळा जाळून काय सांगाल?
संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच यांची जी हत्या झालेली आहे, आपण काल पाहिले असतील त्यांची हत्या करतानाचे जे काही फोटो, जे काही व्हिडिओ जे बाहेर आलेले आहेत, अतिशय करुणापूर्वक प्रत्येकाच्या डोळ्यातनं पाणी येईल, अतिशय क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे. ते फोटो सुद्धा आपण पाहू शकत नाही. असा हा वाल्मिक कराड पाणक्या म्हणून त्या ठिकाणी बीडमध्ये काम करत होता आणि नंतर संपूर्ण जी दहशतवादी गँग जी त्यांनी बीडमध्ये सुरू केली, गोरगरीब लोकप्रतिनिधी असतील, कामगार असतील, उद्योगपती असतील, सगळ्यांना धाक धपशाच्या नावावरती जो हिंसाचार त्यांनी माजवला होता आणि संतोष देशमुख यांच्या सारख्या एका कार्यकर्त्याचा जो त्यांनी नाहक बळी घेतलेला आहे, क्रूरपणे मारलेला आहे, त्याला फासावरच लटकवलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. ताबडतोब फास्ट ट्रॅकवर खटला चालवून ताबडतोब भर चौकात फाशी द्यावी, ही मागणी आज आम्ही या आंदोलनामार्फत सरकारकडे करत आहे.
साहेब, कुठेतरी यामध्ये असं दिसतंय की ज्याप्रमाणे या कृत्यांनी मारलेलं आहे, त्यांच्या मागे कोणतरी मोठा हात आहे असं दिसतंय.
जे कोणी असतील या प्रकरणामध्ये, जे कोणी असतील, जो कोणी दोषी असेल मग तो कुणी असो, त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे.
समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा समाज आक्रमक झालाय. सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आझमींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनादरम्यान आझमींच्या फोटोला पायदळी तुडवत मराठा बांधवांनी तीव्र निषेध नोंदवला. यावेळी धनंजय मुंडे आणि राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही घोषणा देण्यात आल्या. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आज आंदोलन घेण्यात आलेलं आहे.
हे जे काल अबू आझमी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे. ही पियाव आहे, याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय. ही जी पियाव आहे ही इथे थांबली नाही. यांना जर एवढा पुळका असेल ना, त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं, त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा देश आहे ना, तर जाऊन राहावं त्यांनी. इथं त्यांचं काही काम नाहीये. ही अशी खूप पियाव आहे जे अजून त्यांचं रक्त उसळत आहे. मी तर बोलतो की औरंग्याची जी समाधी आहे ती इथून उखडून उखडून फेकली पाहिजे. त्याच्यामुळे हे सगळं घडतंय. आज तुम्ही बघा, संभाजी महाराजांचा जो पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात. आता फक्त एवढं थोडंसं दाखवलंय, पूर्ण दाखवलं असतं पुन्हा आपला हिंदुस्थान भेटला असता. ही औरंग्याची अवलाद आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून करताय. माझी पसाचा आणि तो तर पहिला देशद्रोही आहे. त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला अरेस्ट नाही केला. तो बॉम्ब ब्लास्टचा आरोपी आहे तो, तेव्हा त्याला सोडला त्यावेळेस, तेव्हा तो बॉम्ब ब्लास्ट मध्ये आहे अबू आझमी. तेव्हा काँग्रेसच्या सरकारने त्याला त्या केसमध्ये घेतला नाही. माझा आरोप आहे की त्याला तात्काळ ती केस ओपन करा आणि त्या बॉम्ब ब्लास्ट मधून त्याला घ्या.
तर औरंगजेबान संतोष.
संतोष देशमुख आणि
राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं असून शिवसेनेचे ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या वक्तव्यावर तीव्र आक्रमक भूमिका घेतली. महापुरुषांचा अपमान करणाऱ्या वक्तव्यांमुळे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली असून राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना याबाबत पत्राद्वारे औपचारिक मागणी केल्याचं त्यांनी स्पष्ट केले. अबू आझमी यांनी आमदार असताना घेतलेल्या शपथेला विरोधाभासी अशी वक्तव्य केल्यानं आझमी यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा अशीही त्यांनी मागणी केली आहे. म्हस्के यांनी स्पष्ट शब्दात महापुरुषांचा अपमान करणारे जे कोणी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे असं सांगितलं. तसंच अशा वक्तव्यांमुळे दोन धर्मात आणि समाजात तेढ निर्माण होऊ शकतं आणि त्यामुळे देशातील शांतता आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण होतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत कडक आदेश दिले असून अशा प्रवृत्तींचं समर्थन करणाऱ्यांना वेळीच ठेचलं पाहिजे, पोलीस ठाण्यात डांबलं पाहिजे आणि त्वरित कारवाई झाली पाहिजे असंही त्यांनी जोरदार शब्दात सांगितलं.
आणि आमच्या महापुरुषांचा अपमान करणाऱ्या माणसाची जी भलामण करतोय, एक प्रकारे त्यांनी देशद्रोहच केलेला आहे. देशाच्या विरोधात, हिंदुस्थानच्या विरोधात ज्यांनी देशावर आक्रमण केलं, हिंदूंची मंदिरं तोडली, महिलांचा अपमान केला, गावं लुटली, छत्रपती संभाजी महाराजांचा 40 दिवस क्रूर असे त्यांच्यावर अत्याचार केले, आपला धर्म परिवर्तन करत नाहीत म्हणून, अशा माणसावरचं भलामण जो करणं आहे हे देशाच्या विरोधात काम आहे. आणि म्हणून अशा अबू आझमीवरती गुन्हा दाखल करा आणि तो गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याच्यावर जी जी काही कलमं आहेत देशद्रोहाची आहेत ती कलमं या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि तशा पद्धतीचा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
महापालिकेच्या सेवेतून 27 अधिकारी कर्मचारी शुक्रवारी सेवानिवृत्त झाले. यात शिक्षण विभागातील शिक्षकांसह सफाई कामगारांची संख्या अधिक असल्यामुळे शिक्षकांची संख्या आणखीनच कमी झाली आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेतून मागील काही महिन्यात मोठ्या प्रमाणावर कर्मचारी निवृत्त होत असून त्यांच्या जागी नवीन भरती होत नसल्यामुळे महापालिकेतील सध्या कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा भार वाढेल. ठाणे महापालिकेचे फेब्रुवारी महिन्यात सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये 2 कार्यालयीन अधीक्षक, 1 जलनिर्देशक, 1 मुख्याध्यापक आणि 7 शिक्षकांबरोबरच 6 सफाई कामगार, 2 वाहन चालक, 1 माळी, 1 बिगारी, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातील 2 परिचारिका यांच्यासह इतर कर्मचारी मिळून 27 जणांचा समावेश आहे.
ठाणे महापालिकेच्या सेवेत 2015 ते 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत 1700हून अधिक कर्मचारी अधिकारी सेवानिवृत्त झाले. नवीन वर्ष सुरू होताच पहिल्यांदाच महिन्यात 25 कर्मचारी अधिकारी हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात त्यात आणखी 27 जणांची भर पडली आहे. याचाच अर्थ 2 महिन्यात 52 अधिकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानं महापालिकेतील मनुष्यबळ कमी झाले. यामध्ये स्थावर मालमत्ता विभागातील कार्यालयीन अधीक्षक महेश आहेर, किशोर कदम, महापौर कार्यालयातील प्रवीण प्रधान आदींचाही समावेश आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार शुक्रवारी ठाणे महापालिका मुख्यालयात उपायुक्त मनीष जोशी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी निवृत्त कर्मचाऱ्यांचं कुटुंबही उपस्थित होते. गेल्या काही महिन्यात ठाणे महापालिकेच्या आस्थापनेवरील मोठ्या प्रमाणात कारभारी निवृत्त झालेत. महिन्याला निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आकडा देखील मोठा आहे. दुसरीकडे ठाणे महापालिकेत नवीन भरती देखील रखडली असल्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण पडत असल्यानं पालिका प्रशासन नवीन भरती प्रक्रिया कधी राबवणार याकडे सर्वांचं लक्ष लागले.